भाऊ कुठे चालला तू? कुठे चालला? बदाम खाल्ला तू? कुठे दाखव बदाम मला दे ना एक बदाम. आहे का तुझ्याकडे? अरे वा, भाऊ का बदाम आहे.
माझ्याकडे पैसेच नव्हते.
बाई कुठे गेली?
बाईक गेले.
कासव पाहायला गेली का?
माझी माझी
तू माती माती खेळत होता? खेळला का माती माती? बाई दिसली का कासव? हे तिकडे बसली ती.
बाबा.
दिसली का कासव बाई? कास दोन्ही कासवायची फायटिंग चालू होती सकाळी. सकाळी कासवची दोन्ही कासवायची फाईट चालू होती. झाली का बाई? चला चला इकडं कंपनी कोणाला यायचं बाई? इकडं माती नको टाकू, काहीतरी टाकला कचरा, कागद टाकला कागद. कासव ए कासवला लागल ना बाई, नको मारू बाई, कासवला लागल, नको.
आपल्यालाच काढावं लागत इकडे टाक.
बाईला दगड टाकायचं आहे, नको टाकू बाई. कासव बाहेर येईल बरं का, कासव बाहेर येईल आणि बाईला फटका देईल. कासवला दगड नाही टाकायचा राहत.
मी पण मी पण नाही.
हा हा कुठे चालली आता तू? हा घरी चालली? तुझ्या खिशात काय आहे? काहीच नाही. भाऊ पाय झाड पाहायला गेला, फुलं पाहायला गेला पाय. भाऊ गेला फुलं पाहायला. काका आले, काका आले, भाऊचे काका आले. नको धर बाई तुला फुल, बाई धर तुला फुल. भाऊ तुला फुल देऊ का?
भाऊला फुल देतो बरं का आता. धर भाऊ फुल तुला. भारी फुल आहे ना. दुसरं देऊ का? धर धर भाऊ फुल मधी. चालेल.
असं
खालच्यालाच एक ड्रम लागल त्याला. बाई चल, रुद्र आला पाय शाळेतून.
नाही नाही.
मग काय करते? त्यांची पोळ्याची खरेदी झाली असेल, पोळ्याच्या खरेदीला गेले असतील ते. बाई काय झाले फुलं? त्या पाय रुद्रा घ्यायला पाहिला ना. <laughs> चला घरी जाऊ आता. काका आले, काकाने खाऊ आणले पिशवीत. चला चला भाऊ चल. काकाने किश पिशवीत खावा आणलाय.
मम्मा फुल मी मम्मा फुल दिले फुल
भाऊला खाऊ खायचंय का? तू मम्माला फुल देणार आहे.
असं दाखव
असं ठेवून जाणार आहे फुल घेऊन मम्माला द्यायला. हो
बाकी पाय
पाय माखले तुझे? नाही माखेल पाय. तू कुठं गाळात गेला होता? हा
हे मशीन कोण आणलं?
काकानी
ते डोली ती डोली हे ना
मशीनची दोरी
अशी आले ती डोले मशीन चालू करा.
जोरात वाढायची का? मशीन चालू करायला गन राहिली तिकडच. तुला सांगितलं.